नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या आयुष्यातला निम्म्याहून अधिक काळ, अधिक आयुष्य आपण कशामध्ये घालवतो? झोपेमध्ये घालवतो का, गप्पांमध्ये घालवतो का, किंवा कामामध्ये घालवतो का? ऑफिसमध्ये काम करत असाल, घरामध्ये काम करत असाल किंवा एखादा व्यवसाय करत असाल, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण प्रत्येकजण सतत काहीतरी कर्म करत असतो. पण माझा प्रत्येकाला एक प्रश्न आहे की तुम्ही काम करता की तुम्हाला काम करवतं? थोडा विचित्र प्रश्न वाटला असेल ना, पण बघा ना, आपण काम करतो सुखी होण्यासाठी, पण तेच काम आपल्याला ताण, स्ट्रेस आणि दुःखही देऊन जातं, नैराश्य देतं. असं का काम होतं? आपल्याला बांधणीय किंवा मुक्त का करता येते? आज आपण ज्या व्हिडिओबद्दल किंवा ज्या विषयावर बोलणार आहोत तो फक्त एक विषय नाही, खरं तर आपल्या जीवनाला लागलेली एक कीड आहे. खरं तर ती जीवनापासून मुक्त करणे खूप गरजेचे आहे. या व्हिडिओमार्फत जगाला असं काही शिकवणारं ज्ञान आपण जाणून घेणार आहोत की त्याचा आपल्या आयुष्याला देखील खूप सारा उपयोग होणार आहे. आपल्या जीवनाला एक प्रकाशित असा प्रभाव पडणार आहे. ही सर्वात मोठी समस्या खरं तर प्रत्येकाच्या जीवनातली आहे. सतत सतत तेच तेच रुटीन फॉलो करून बऱ्याचदा ताणतणाव, स्ट्रेस या गोष्टी आपण जीवनामध्ये खरं तर लागून घेतो. कर्मयोग म्हणजे काय? तर मग चला या विचार करूया या व्हिडिओमध्ये की कर्म हा शब्द आपण रोजच वापरतो. माझं कर्मच फुटकं किंवा ज्याचं कर्म त्याचं कर्म असं आपण म्हणतो. पण बऱ्याचदा अनेकांच्या मते कर्म म्हणजे फक्त नशीब नाही. कर्म हा शब्द कृ धातूपासून आलाय, ज्याचा अर्थ आहे करणे, टू do. सर्व प्रकारच्या क्रिया म्हणजे कर्म. स्वामी देखील म्हणतात, पुस्तकाच्या सुरुवातीलाच एक भारी विचार आहे पहा. ते म्हणतात, माणसाचं चारित्र्य म्हणजे काय, तर त्याच्या कर्माचा समुच्चय. कल्पना करा ना, तुमचं मन एक शांत सरोवर आहे. जेव्हा तुम्ही एखादा विचार करता किंवा कृती करता तेव्हा त्या सरोवरात एक लाट निर्माण होते. ती लाट काही वेळाने शांत होते, पण ती तेथे एक खूण सोडून जाते. त्यालाच आपण संस्कार म्हणतो. असे हजारो संस्कार एकत्र येतात आणि त्यातून तुमची सवय बनते. आणि सवयीतून चारित्र्य म्हणजेच काय, तर तुम्ही आज जे आहेत ना ते तुमच्या भूतकाळातील कर्माचा परिणाम आहे आणि तुम्ही उद्या जे असाल ते तुमच्या आजच्या कर्मावर अवलंबून असेल. स्वामी म्हणतात, अशक्त किंवा दुबळा माणूस नशिबावर अवलंबून राहतो, पण शक्तिशाली माणूस स्वतःचं भविष्य स्वतःच्या कर्माने घडवतो. पण इथे एक मोठीच अडचण आहे. आपण काम का करतो? कुणाला पैसा हवाय, कुणाला प्रसिद्धी हवी असते, कुणाला स्वर्गात जागा हवी असते. स्वामी म्हणतात याला कर्म म्हणतात, पण कर्मयोग नाही. योग म्हणजे जोडणे. जेव्हा काम तुम्हाला तुमच्या उच्च ध्येयाशी जोडतं तेव्हा तो कर्मयोग होतो. पण हे कसं करायचं? आपण जर संसारी माणूस आहोत, आपण फळाची अपेक्षा कशी सोडायची? याचं उत्तर आपल्याला पुढच्या भागात नक्कीच मिळणार आहे.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन गीता हेच सांगते आणि स्वामीजी ते सोप्या भाषेत मांडतात. वर्क फॉर वर्क सेक, कामासाठी काम करा, फळासाठी नको. आता तुम्ही म्हणाल की हे निवेदक महाशय, हे बोलणं सोपंच आहे, जर पगार मिळणार नसेल तर ऑफिसला कोण जाईल? मित्रांनो, स्वामीजींचा अर्थ पगार घेऊ नका असा नाही. त्यांचा अर्थ असा आहे की आसक्ती ठेवू नका. पुस्तकात एक सुंदर उदाहरण आहे पहा. पाण्यातील कमळपत्रात कमळाचं पान पाण्यातच राहतं, पाण्यावरचं जगत जगतं, पण पाण्याचा एक थेंबही त्याला ओलं करू शकत नाही. पाणी त्याच्यावर पडलं तरी ते निसटून जातं. कर्मयोगी असाच असतो. तो जगात राहतो, संसार करतो, प्रचंड काम करतो, पण त्या कामाच्या यशाने तो हुरळून जात नाही आणि अपयशाने खचूनही जात नाही. स्वामी म्हणतात, आपल्याला दुःख कशामुळे होतं? कामामुळे नाही, तर कामाकडून असलेल्या अपेक्षामुळे. समजा तुम्ही मित्राला मदत केली आणि उद्या तोच मित्र तुम्हाला विसरला किंवा तुमच्याशी वाईट वागला, तुम्हाला दुःख होईल ना? का? कारण तुम्हाला कृतज्ञतेची अपेक्षा होती. कर्मयोगाचा हाच तर गाभा आहे की काम करताना मालक होऊन काम करा, गुलाम होऊ नका. जेव्हा तुम्ही फळाची अपेक्षा करता तेव्हा तुम्ही त्या फळाचे गुलाम होता. जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे काम करता तेव्हा तुम्ही मालक असता. स्वामी म्हणतात, प्रेम, सत्य आणि निस्वार्थता हे असे घटक आहेत ना की ज्यातून केलेली कृती कधीही वाया जात नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर जेव्हा तुमचं पूर्ण लक्ष हे रिझल्टवर असतं ना, तेव्हा तुमची कामावरची एकाग्रता ही आपोआप कमी होते. पण जेव्हा तुम्ही रिझल्ट विसरून पूर्ण ताकद कामात ओतता तेव्हा रिझल्ट मात्र उत्तमच येतो. आता आपण पुस्तकाच्या अशा भागाकडे वळणार आहोत, अशा व्हिडिओच्या एका संदर्भासाठी बोलणार आहोत की पूर्णपणे ते बदलून टाकणार आहे तुमचं आयुष्य. आपण अनेकदा मनात समाजसेवा करतो, दानधर्म करतो आणि मनातल्या मनात आपल्याला वाटतं की मी किती महान आहे, मी लोकांचं भले केलं. इथे स्वामींची एक अहंकाराची जोरदार प्रहार दिसतो. ते म्हणतात, तुम्ही जगाला मदत करणारे कोण? जग तुमच्या मदतीची वाट पाहत नाही. तुम्ही नाही केलं तर दुसरं कोणीतरी करणारच आहे. कर्मयोगाचं रहस्य हे आहे की ज्याला मदत करताय त्याने तुमचं भलं केलंय, तुम्ही त्याचं नाही. कारण त्या भिकाऱ्याने किंवा त्या गरजू व्यक्तीने तुम्हाला तुमची दयाबुद्धी, तुमची माणुसकी आणि तुमचं चारित्र्य हे सुधारण्याची संधी दिलेली असते. तर तुम्ही दानशूर कसे झाला असतात? म्हणून मदत करताना उपकार केल्याची भावना ठेवू नका. सेवा करण्याची संधी मिळाल्याची कृतज्ञता हवी. जेव्हा ही भावना मनात येते ना, तेव्हा अपेक्षा ही राहणारच नाही. आणि जिथे अपेक्षा नाही तिथे दुःख नाहीच ना. स्वामीचं एक वाक्य खूप ठासून ते सांगतात, blessed he expect nothing for he shall never be disappointed. धन्य तो कशाचीही अपेक्षा करत नाही, कारण त्यांची निराशा कधीही होणार नाही. पण मग प्रश्न पडतो, की कर्मयोगी होण्यासाठी मला संसार सोडून हिमालयात जावं लागेल का? तर नाही. याचं उत्तर देण्यासाठी स्वामी पुस्तकात महाभारतातील एक प्रसिद्ध कथा देखील सांगतात आणि या संन्यासाची कथा ऐका. ही कथा खूप महत्त्वाची आहे. एक तरुण संन्यासी अरण्यात तपश्चर्या करत होता. एकदा तो तपश्चर्या करत झाडाखाली बसला असताना एका बगळ्याने त्याच्या अंगावर घाण केली. संन्याशाला खूप राग आला. त्याने रागाने वर पाहिलं. त्याच्या तपोबलाने तो पक्षी जळून भस्म झाला. संन्याशाला खूप गर्व झाला, माझ्यात किती ताकद आली आहे. तो भिक्षा मागायला एका गावात गेला. एका घराबाहेर उभा राहिला. घरातून आवाज आला, थांबा, मी कामात आहे. संन्यासी मनात चरफडला, तुला माहीत नाही का मी कोण आहे? मी एवढा मोठा संन्यासी आहे. तेवढ्यात आतून आवाज आला, इथे कोणताही बगळा नाही जो तुमच्या रागाने जळून भस्म होईल. संन्यासी हादरला. त्याला वाटले, तिला हे कसं कळलं? जेव्हा ती बाहेर आली तेव्हा तिने सांगितलं, मी कोणतीही तपश्चर्या केली नाही. मी फक्त माझं कर्तव्य, माझ्या आजारी पतीची आणि घराची सेवा निष्ठेने केली. त्यातूनच मला हे ज्ञान मिळालं. तिने त्याला एका व्याध्याकडे पाठवलं. एका व्यवसायाकडून ज्ञान. संन्याशाला आश्चर्य वाटलं, पण त्या व्याध्यानं जो मांस विकत होता त्याने संन्याशाला व्याधता ऐकवली. तो म्हणाला, कोणतंही काम मोठं किंवा छोटं नसतं. मी माझं मांस विकण्याचं काम आणि माझी आई वडिलांची सेवा ही ईश्वराची पूजा समजून करतो. त्यातच मला ईश्वर भेटला. मित्र हो, या कथेचा सारांश नक्की काय सांगतो? तुम्ही ऑफिसमध्ये क्लर्क असाल, गृहिणी असाल, विद्यार्थी असाल किंवा CEO असाल, तुमचं आजचं जे काही काम आहे ते पूर्ण निष्ठेने करा आणि पवित्र भावनेने करणं हाच तर सर्वात मोठा योग आहे. पळकुटेपणा म्हणजे कर्मयोग नाही. जिथं आहात तिथे उभं राहून आपली कर्तव्य पार पाडणं म्हणजे कर्मयोग आहे. आपण पॉडकास्टच्या शेवटामध्ये वळतोय, ते म्हणजे कर्मयोगाचं अंतिम ध्येय काय? फक्त चांगलं काम करत राहणं, त्या कामातून स्वतःला मुक्त करणं, लिबरेशन. स्वामी म्हणतात, जगातली सर्व दुःख एका छोट्या शब्दातून येतात. मी the little I मी केलं, माझा अपमान झाला, मला हे हवं आहे. कर्मयोग म्हणजे या मीला हळूहळू पुसून टाका. तुम्ही म्हणाल की जर मीच नसेल तर मग काम कसं होईल? उलट जेव्हा मी नसतो ना, तेव्हा मात्र काम हे सर्वोत्तम होतं. स्वामी बुद्धीचं आणि येशू ख्रिस्तांचं उदाहरण देखील देतात. हे खूप महापुरुष पलीकडे गेले आहेत. त्यांना स्वतःसाठी काहीच नको होतं, म्हणून ते जगातले सर्वात मोठे कार्य करू शकले. ज्या क्षणी तुम्ही स्वतःला विश्वाचा एक भाग मानताना आणि स्वतःसाठी न जगता इतरांसाठी जगताना, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने जगता. जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने जगता, स्वामींचे एक वाक्य मनावर कोरून ठेवा, alone live for others, the rest are more dead than alive. तेच खरे जिवंत आहेत जे इतरांसाठी जगतात, बाकी जिवंत असूनही मेल्यासारखेच आहेत. जेव्हा आपण निस्वार्थ कर्म करतो तेव्हा आपलं चित्त शुद्ध होतं आणि शुद्ध चित्तातच ज्ञानाचा प्रकाश पडतो. कर्मयोग हे ज्ञानाकडे जाण्याचं एक साधन आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा काही विचारांच्या महासागरातून फक्त काही ओंजळभर असं पाणी, असं ज्ञान घेतलं आहे. कर्मयोग हे पुस्तक वाचताना अनेक अशा गोष्टी आपल्याला आपल्या चुका ह्या उमगतात, सुधारण्याचा एक मार्ग सापडतो. जाताना या व्हिडिओमार्फत एवढं सांगावंसं वाटतं की उद्यापासून थोडा का होईना बदल स्वतःमध्ये अंमलात नक्कीच आणा. एक कामाचा दर्जा, कोणतंही काम हलकं समजू नका. जे कराल ते पूर्ण क्षमतेने कराल. 2, अनासक्ती, डिटॅचमेंट, काम करा पण परिणामाची चिंता ही ईश्वरावर सोडा. तिसरं म्हणजे सेवाभाव, मदत करताना उपकाराची नाही तर सेवेची भावना ठेवा. चौथा म्हणजे समतोल, शांततेत काम आणि कामात शांतता शोधायला शिका. पाचवं ध्येय हे स्वतःचा स्वार्थ कमी करणं, हे जीवनाचं ध्येय ठेवा. स्वामी म्हणायचे, तुम्ही आस्तिक आहात किंवा नास्तिक त्याने फरक पडत नाही. जर तुम्ही निस्वार्थीपणे काम करत असाल तर तुम्ही त्याच मुक्तीच्या मार्गावर आहात जिथे एक भक्त प्रार्थनेतून पोहोचतो. हे फक्त एक व्हिडिओ किंवा एखादं पुस्तक नाही, कामात बुडून जाण्यासाठी असा स्वतःकडे पाहण्यासाठीचा एक नवा असा धडा आहे. तुमच्या आयुष्यातील कर्मयोगाचा अनुभव देखील मला तुम्ही नक्की सांगू शकता. तुमच्या हसतमुखामध्ये नेहमी सदैव स्वामींचं नाम रहो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा सकारात्मक विचारांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.